पहिल्यांदा मी या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. खरं तर वाटेगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये प्रचार शिगेला पोचलेला आहे. दोन्ही उमेदवार प्रचारात सध्या आघाडी घेताना दिसत आहेत, परंतु ही आघाडी आता आम्हाला गेल्या 4 दिवसातच प्रचारात दिसायला लागली. गेल्या वेळी वाटेगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील जनतेनं विद्यमान उमेदवारांना संधी दिली होती, परंतु 5 वर्षामध्ये निवडून गेल्यानंतर कोणत्याही प्रकारचा उमेदवाराचा आणि मतदारसंघाचा संपर्क राहिला नाही. निवडणूक जिल्हा परिषदची आहे. निवडणुकीत उमेदवार लोकांच्या समस्या सोडवायच्या असतात, परंतु 5 वर्षात कोणत्याही प्रकारचा त्यांचा मतदारांशी, मतदारसंघाशी संपर्क राहत झाला नाही किंवा जिल्हा परिषद सदस्यानं निधीसुद्धा कोणत्या प्रकारात आणला नाही. खरं तर आता ही निवडणूक वाडा विरुद्ध गावगाडा अशी चर्चेत आलेली आहे. कारण असं आहे की कासेगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये गेला तुम्ही तर देवराजदादांच्या बहिणीला उमेदवारी, पंचायत समितीची उमेदवारी देवराजदादांच्या पत्नीला आणि या रेठरे धरण वाटेगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये त्यांच्या आत्तीला उमेदवारी. खरं तर घराणेशाहीला कुठेतरी थांबवायची वेळ आता आलेली आहे आणि जो कार्यकर्ता काम करतोय, जो कार्यकर्ता कामाचा आहे, अशा लोकांना संधी द्या. मी या वाटेगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील जनतेला एक आव्हान करतो, आपल्याला विकासाला मत द्यायचं आहे. भाजप सरकार असेल, महायुतीचं सरकार असेल, विविध योजनांच्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत पोहोचते. लाडकी बहीण योजना असेल, नमो किसान योजना असेल, शेतकऱ्याला मोफत वीज असेल. आता तर आम्ही एक आमचे नेते आदरणीय सदाभाऊ खोत यांनी घोषणा केलेली आहे की हा वाटेगाव जिल्हा परिषद मतदारसंघ वीज बिल मुक्त आणि सोलरयुक्त करणार आहे. आणि जर हा मतदारसंघ सोलरयुक्त झाला तर माझ्या शेतकऱ्याला दिवसा लाईट मिळेल. आज आपण बघताय, महाराष्ट्रामध्ये बिबट्यासारख्या प्राण्यानं धुमाकूळ घातलाय. आज माझा शेतकरी जर रानात गेला तर रात्रीचं पाणी पाजायला जाऊ शकत नाही. बिबट्याच्या भीतीमुळे लोक त्रस्त आहेत. मग काय केलं पाहिजे लोकप्रतिनिधी काम? तर आम्ही आता सध्या हा मतदारसंघ सोलरयुक्त करतोय. जर आमच्या घरावरती सोलर बसला तर आम्हाला अतिरिक्त वीज शेतीला मिळेल आणि त्याचा फायदा माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याला मिळेल.
2 मिनिटं तुम्हाला आता थांबवतो. आता तुम्ही सांगितलं की गाडा विरुद्ध वाडा ही परिस्थिती आहे, पण त्यांनी सुद्धा असं बोलताना सांगितले की ह्याच्या अगोदर एक उमेदवार इथं प्रचार करत होते, त्यांना इथला कल जाणवला, त्यामुळे ते बागणीला ट्रान्सफर झाले. ही काय नेमकी भूमिका आहे?
तुम्ही अतिशय योग्य प्रश्न विचारला. या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सदाभाऊ खोत यांचं गाव मरणातपूर आहे आणि सागर भाऊंचा संपर्क बागणी सुद्धा होता आणि वाटेगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये होता. आणि आमची कार्यकर्त्यांची एक बैठक झाली आणि आम्ही सगळ्यांनी मागणी केली भाऊंच्याकडे की सागर भाऊंना वाटेगाव जिल्हा परिषद मतदारसंघामधून उमेदवारी द्या.
परंतु नेता कसा असतो याचं उदाहरण मी तुम्हाला देतो. भाऊंनी सांगितलं की सागर खोत हा लढणारा कार्यकर्ता आहे, मग तो बागणीत जाऊन लढल. मी लोकसभेला माढा मतदारसंघात जाऊन लढलो होतो आणि 5 लाख मतं घेतली होती. त्याचप्रमाणे माझ्या कार्यकर्त्याला संधी मिळाली पाहिजे आणि अमोल पाटलांच्या आणि ज्योतिवहिनींच्या रूपानं वाटेगाव जिल्हा परिषदमध्ये भाऊंनी कार्यकर्त्याला संधी दिली आणि स्वतःच्या मुलाला बागणीला लढाई पाठवलं. आता काही लोक म्हणतात की आमच्या अमुक अमुक नेत्यांची फक्त गाडी फिरली, येडा मारला आणि सागर खोत तिकडे पळ काढून गेले. सागर खोत हा रणांगणात लढणारा योद्धा आहे आणि बागणीचा विजय घेऊन मरळनाथपूरला येणारा योद्धा आहे. मी एवढंच सांगतो की सदाभाऊ खोत असतील, सागरभाऊ असतील, सम्राटबाबा असतील, आदरणीय निशिकांत दादा असतील, महायुतीचे नेते महायुतीच्या उमेदवारांच्या पाठीशी भक्कमपणे आहेत. आता ह्यांचं प्रचाराचं एक माध्यम चाललंय की आता बाबांचा आम्हाला अंतर्गत पाठिंबा आहे, सत्तूभाऊंचं आणि आमचं जरा काहीतरी चर्चा झाल्या, पण असं महायुतीत काही झालेलं नाही. महायुतीचे नेते महायुतीच्या उमेदवारांच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहेत आणि येणाऱ्या 7 तारखेला तुम्हाला कळेल वाटेगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेने काय केले. त्यानंतर यांना कळेल की वाडा विरुद्ध गावगाडा काय आहे आणि वाड्याला कसं उद्ध्वस्त केलं आम्ही, हे येणाऱ्या 7 तारखेला कळेल.
तर त्यांचे बोलण्यातलं अशा भाषणातून असं जाणवतंय की तुम्ही न केलेल्या कामाची पण नारळ फोडताय, काम असतंय 10 रुपयाचं बोर्ड लावताय तुम्ही 8 रुपयाचा, अशी परिस्थिती सध्या रयत क्रांती संघटनेच्या वतीने केली जाते किंवा सदाभाऊंच्या माध्यमातून केली जाते.
मी छोटासा कार्यकर्ता आहे. आमच्या गावातलंच उदाहरण देतो. आम्ही आदरणीय भाऊंच्या माध्यमातून जवळजवळ 1 कोटीभर रुपयाची विकास कामं केली आणि जी कामं झाली, जी आमच्या बोर्डवरती कामं लावली, ती 100% त्याची खात्री आमच्या बुकलेटमध्ये सुद्धा आहे. ती विकास कामं आपल्या मीडियाच्या माध्यमातून आमच्या जी बुकलेटमध्ये कामं आहेत त्याची आपण खात्री करा. परंतु आमच्या विरोधी उमेदवारांनी सुद्धा गावात एक आमच्या डिजिटल लावलं होतं की गेल्या 25-30 वर्षापासून जी कामं केली ती सगळी आता दाखवायला चाललीत. या मतदारसंघातली जनता तुम्हाला 30 ते 35 वर्ष झालं प्रतिनिधित्व करायला देते. 30-35 वर्षात जी कामं केली ती सांगू नका आम्हाला. आता जी 5 वर्षात तुम्ही काय कामं केली? आता परवा सोशल मीडियामध्ये थोडंसं काय आलं आमच्या गावामध्ये की साहेबांनी पाणी आणलं. अहो, साहेबांनी पाणी आणलं बरोबर आहे. साहेबांनी पाणी आणल्यानंतर आम्ही 35 वर्ष साहेबांना या मतदारसंघाची नेतृत्व करण्याची संधी दिल्या. आता थोडंसं एखादा सामान्य कार्यकर्ता, एखादा विस्थापिताचं लेकरू जाऊ दे की जिल्हा परिषद, त्याला होते की जिल्हा परिषद सदस्य, का तुमच्याच पै पाहुण्यांचं राजकारण कशासाठी पाहिजे? आता माझ्यासारखी सामान्य विस्थापितांची लेकरं या सामान्य माणसाचा विजय करणार आहेत आणि या लढाईत आम्ही अगदी खांद्यावर घेऊन या उमेदवाराला जिल्हा परिषदमध्ये घेऊन जाणार आहे.
किरण भाऊ, आता परिस्थिती सध्याची बघतोय की सगळीकडे तरुण वर्ग दोन्हीकडे पण दिसतोय, पण नेमकी मतदार कुणाच्या बाजूने आहे? कारण आता नेते तर फोटोवर दिसतात सगळीकडे, मतदार कुणाच्या बाजूने आहे?
सध्या या देशामध्ये आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात देश अगदी प्रगतीपथावर आहे.
आमचे राज्याचे नेते आदरणीय देवाभाऊंच्या माध्यमातून राज्यात आपण बघताय भाजपची विजयाची घोडदौड चालू आहे आणि देशासाठी सक्षम नेतृत्व आहे, राज्याला सक्षम नेतृत्व आहे आणि अशा वेळेला या मतदारसंघामध्ये आमदार आपल्या विचारांचा आहे, लोकसभेचे खासदार आपल्या विचारांचे आहेत, मग जिल्हा परिषदचा उमेदवार सुद्धा अशाच विचाराचा पाहिजे. जरी आज जिल्ह्यामध्ये जर पाहिलं आपण तर जिल्हा परिषदमध्ये भाजपचा झेंडा नक्कीच फडकणार आहे. मग इथला उमेदवार देऊन काय त्याचा उपयोग आहे? तिथं काय एखादा सफराचं काय आडमोडले का त्याला टिकू लावायचं आहे? तर आपल्याला विकासात्मक कास धरून चालणारा हा मतदारसंघ आहे आणि कोण काय म्हणतं ह्यापेक्षा इथल्या सामान्य माणसाला माहीत आहे की कामं किती झाली आणि कशी झाली. आम्ही काय सांगायची गरज नाही, तुम्ही लोकांच्या जवान लोकांना विचारा की जे आमच्या डिजिटलवर कामं होती ती 100% पूर्ण झालेली आहेत. असे फेक नेरेटिव्ह सेट करण्यात विरोधक थोडे माहीर आहेत आणि आता परिस्थिती अशी झाल्या, या मतदारसंघामध्ये सामान्य माणूस रस्त्यावर उतरलेला आहे. ज्योती वहिनींच्या प्रचारात सामान्य कार्यकर्ते आहेत. मला एक असा तगडा एक नाव दाखवा की हा मोठा नेता आमच्याकडे आलाय. आम्ही सर्वसामान्यांची लेकरं या प्रचारात आघाडी घेतोय, सर्वसामान्यांची मुलं नेतृत्व करायला पुढे आली, त्यामुळे ह्या लोकांचा अगदी तळपायाच्या मस्तकाला जायला लागल्या. तुम्हाला मी एकच सांगतो, पहिली एक भूमिका असायची की एका कुटुंबात यायचं, त्याच कुटुंबानं गावाचं राजकारण बघायचं, त्याच कुटुंबानं भागाचं राजकारण बघायचं. आता ह्या युवा पिढीला हे मान्य नाही झालं. प्रत्येकाचं मत जाणून घेतलं पाहिजे आणि प्रत्येकाचं मत जाणून घेणारा भारतीय जनता पार्टी हा पक्ष आहे, सामान्य कार्यकर्त्याला न्याय देणारा पक्ष आहे. आज वर्षा कोळेकर पंचायत समितीची उमेदवार आहे, BSc झालेली मुलगी आहे, अगदी तरुण तडफदार आहे, तिला कुठलाही राजकीय पार्श्वभूमी नाही की कुठल्या एखाद्या पक्षाकडे जाऊन तिकीट सुद्धा मागू शकत नाही, परंतु भारतीय जनता पार्टीने त्यांच्यातले पैलू ओळखले आणि अशा मुलीला तिकीट दिलं. एक सामान्य कुटुंबातली मुलगी, राजकीय पार्श्वभूमी नसणारी मुलगी जर तिकीट मिळते, ह्याच्यापेक्षा दुसरं उदाहरण द्यायची काही गरज नाही. या मतदारसंघातली सर्वसामान्य जनता ही बघत आहे. आज ज्योती वहिनींसारखी सुशिक्षित महिला, कर्तबदार महिला, आज लोकांच्या जाऊन लोकांशी संपर्क साधणारी महिला या विभागाचं नक्कीच प्रतिनिधित्व करायला तयार आहे आणि या मतदारांनी ठरवलंय ज्योती वहिनींचा विजय हा जवळजवळ 2000 मताधिक्यानं होणार आहे. ही काळ्या दगडावली पांढरी रेघ आहे.
ओके.